जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई APMC Chennai मार्केटचे कांदा बाजारभाव बुधवार दिनांक 13 आहागष्ट 2025 रोजीचे. आज चेन्नई APMCमध्ये 25 गाडी कांदावक आली होती. पैकी बाजारभाव समोर दर्शवलेले 50 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. कन्वर्ट करून क्विंटलमध्ये बाजारभाव पाहूयात. गुलटी ही 300 ते 500 प्रति 50 किलो म्हणजे 600 ते 1000 प्रति क्विंटल विकली गेली, तर गोल्टा 600 ते 800 म्हणजेच 1200 ते 1600 रुपये गोल्टा विकला गेला. मीडियम कांदा 900 ते 1000 रुपये म्हणजेच 1800 ते 2000 रुपये असा मीडियम कांद्याला, तर मोक्कल साईज 1000 ते 1100 रुपये म्हणजे 2000 ते 2200 रुपये असा मोक्कल साईज कांदा विकला गेला. फुल बिग गोळे कांदे 1100 ते 1200 रुपये म्हणजे 2200 ते 2400 रुपये असा गोळे कांद्यांना बाजारभाव होता. तर काही एक्स्ट्रा सुपर वकले ही 2400 ते 2500 रुपयापर्यंत सुद्धा विकली गेली. तर कर्नाटकमधील नवीन कांद्याचे मालाचे बाजारभाव 500 ते 800 म्हणजे 1000 ते 1600 रुपये या दरम्यान राहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्कीच करा. ज्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.